I News.
शेतकरी संघटनेचे बागलाण तालुका उपाध्यक्ष शैलेंद्र कापडणीस, वय छप्पन्न, यांचे मंगळवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. शेतकरी संघटनांच्या चळवळीतील धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर तळमळीने आक्रमक भूमिका बजावून पीक कर्ज, कर्जमाफी, जिल्हा बँक वसुली प्रकरण, शेती वीज बिल आदी प्रकरणी आक्रमक भूमिका घेऊन शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयाच्या बाजूनं ठाम उभे राहणारा निस्वार्थी कार्यकर्ता म्हणून कापडणीस यांची ओळख होती. राज्य शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफी संदर्भात शासनाकडून उशीर होत असल्याने लवकरच उपोषणाला बसण्यासंदर्भात मंगळवारी सकाळी आठ वाजता सोशल मीडियावर मेसेज प्रसारित केला आणि काही वेळातच हजारो शेतकऱ्यांनी त्यांना प्रतिसाद दिला. तासाभरातच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांचा द्याने, तालुका बागलाण येथे मृत्यू झाला. या घटनेने मोसम खोऱ्यासह शेतकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्यांच्या बाजूने लढणारा लढवय्या नेता हरपल्याच्या प्रतिक्रिया सर्वत्र उमटल्या.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात.
I News.